नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केंद्रीय कामगार संघटनेच्या प्रतिनिधींची नवी दिल्लीत भेट घेणार. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी लष्कराकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी एकशे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. I P L प्रशासकीय परिषदेची आज मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. आणि भारत झिम्बाब्वे दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज रंगणार. आणि आता सविस्तर वृत्त. नवी दिल्लीत उद्या सेहेचाळीसाव्या कामगार परिषदेचं उद्घाटन होत असून या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत केंद्रीय कामगार संघटनांच्या एकवीस प्रतिनिधींची भेट घेणार आहेत. कामगार संघटनांच्या प्रतिनिधींची पंतप्रधानांनी भेट घेण्याची ही पहिलीच वेळ आहे. केंद्र सरकारनं कामगार कायद्यात केलेल्या सुधारणांना अनेक कामगार संघटनांनी आक्षेप घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. उद्या सुरू होत असलेल्या कामगार परिषदेत पंतप्रधान राष्ट्रीय करिअर सेवा पोर्टलचं राष्ट्रार्पण करणार आहेत. तसंच भारतीय कर्मचारी राज्य विमा संघटनांच्या सुधारणा उपक्रमाचाही प्रारंभ उद्या पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. ही परिषद दोन दिवस चालणार आहे. पाकिस्ताननं नुकतंच नष्ट केलेलं हेरगिरी करणारं ड्रोन भारताचा असल्याचा पाकिस्तानचा कांगावा चीनच्या स्पष्टीकरणामुळे फोल ठरला आहे. चीनच्या सरकारी प्रसारमाध्यमांनी ते ड्रोन चीनी बनावटीचं असल्याचं स्पष्ट केलं आहे. भारतीय लष्करानं आणि वायुदलानं पाकिस्तानच्या आरोपांचा यापूर्वीच इन्कार केला होता. वादग्रस्त ड्रोनच्या छायाचित्रांवरूनच ते भारतीय बनावटीचं नसल्याचं समजतं, असं प्रतिपादन भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी केलं आहे. चीनी बनावटीचं ते ड्रोन व्यावसायिक रीतीनं उपलब्ध आहे, असंही जयशंकर म्हणाले. देशभरात काल उत्साहानं रमझान ईद साजरी होत असतानाच पाकिस्ताननं गेल्या चोवीस तासात दोन वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये सीमावर्ती भागातल्या भारतीय चौक्यांवर पाकिस्तानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारात पाच जण जखमी झाले. याखेरीज अवजड शस्त्रास्त्र वापरूनही पाकिस्तानकडून भारताच्या क्षेत्रावर हल्ले करण्यात आले. पाकिस्तानच्या या कुरापतींना भारतीय लष्करानंही प्रत्युत्तर दिलं. पंतप्रधान कार्यालयातले राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी भारताच्या या चोख प्रत्युत्तराबद्दल माहिती दिली.
निश्चय ही ये पाकिस्तान पहले भी इस प्रकार की गोलाबारी समय समय पर होती रही है, परंतु एक विशेष अंतर इस बार ये है कि कई वर्षों के बाद कई वर्षों के बाद वहां पर रहने वाले लोगों को इस बात का एहसास हो रहा है और उनका मनोबल भी बढ़ा है कि <clears throat> गोलीबारी तो पहले भी होती थी उस पार से, लेकिन जो जवाबी कार्रवाई अब हो रही है वो पहले नहीं होती थी। और इसको लेकर के सीमावर्ती क्षेत्र के लोगों में बहुत साहस भी है और उनका मनोबल भी बड़े ऊंचे स्तर पर है।
रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी नजीकच्या काळात एकशे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल पुण्यात सांगितलं. सिम्बॉयसिस अभिमत विद्यापीठात आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या वृद्धीत रेल्वेचं दोन पूर्णांक तीन दशांश टक्के योगदान राहील असंही ते म्हणाले. येत्या काळात देशाचा विकास दर नऊ ते दहा टक्क्यांवर पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जी ट्वेंटी राष्ट्रात भारताचा वेगानं विकास होत असल्याचं सांगून येत्या काही वर्षात भारताची अर्थव्यवस्था वीस ट्रिलियन अर्थात वीस महापद्म डॉलरवर पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताकडे विकासाची मोठी क्षमता असून त्यासाठी पायाभूत सुविधा आणि उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करायला हवं असंही प्रभू म्हणाले. पुण्याच्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यानमालेतही रेल्वे मंत्र्यांनी आपले विचार मांडले. रेल्वेत काही वर्षांपासून गुंतवणूक झाली नसल्याचं सांगून गुंतवणुकीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. उत्पादन वाढवण्यासाठीही सरकार प्रयत्नशील आहे. प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यावर आपल्या मंत्रालयाचा भर आहे. मात्र रेल्वे परिसर स्वच्छ राखणं ही नागरिकांचीही जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. प्रभू यांच्या हस्ते काल पुण्यात रेल्वेच्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन झालं. तसंच जेजुरी आणि दौंड इथले उड्डाणपूल आणि सातारा इथल्या गोदामाचं उद्घाटनही झालं. महाराष्ट्रातून उद्योग इतर राज्यात जात नसून परराज्यातून तसंच परदेशातूनही विविध उद्योगांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. नवी मुंबईतल्या महापे इथं एम I D सीच्या सुसज्ज आणि आधुनिक तंत्रज्ञानानं परिपूर्ण अशा कार्यालय आणि प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन देसाई यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक दर्जाची गुंतवणूक कंपनी ब्लॅकस्टोन महाराष्ट्रात साडेचार हजार कोटी रुपये गुंतवणूक करायला तयार आहे, ज्यातून कोका कोलाचा एक प्लांट कोकणात सुरू होणार आहे. त्यामुळे स्थानिकांना रोजगार तर मिळेलच, शिवाय वसिष्ठी नदीचं वाया जाणारं पाणीही यामुळे उपयोगात येईल. तसंच नदी नियामक क्षेत्राचा निर्णय रद्द केल्यामुळे अनेक उद्योग सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असंही ते म्हणाले. राज्यातल्या स्मार्ट शहरांसाठी अनेक मोठ्या कंपन्या पुढे सरसावल्या असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. वाशिम जिल्ह्यात चालू खरीप हंगामातील आतापर्यंत वार्षिक सरासरीपेक्षा पाऊस कमी झाला. जून महिन्यात पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या आटोपल्या. मात्र जून अखेरपासून पावसानं दडी मारल्यानं सोयाबीन, तूर, कापूस ही पिकं धोक्यात आली आहेत. उगवलेलं पीक सुकण्याच्या स्थितीत पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलं आहे. जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या सरी पडत आहेत, मात्र दमदार पावसाची शेतकरी आणि ग्रामस्थही आतुरतेनं वाट पाहत आहेत.
संकटामुळे आम्हाला आता आम्ही सगळे हातपाय चालवलो, सगळे कास्तकार, काही समजून नाही राहिलं, काय करावं काय सुचून नाही राहिलं.
मागील पंचवीस ते सव्वीस दिवसापासून पावसाचा खंड पडल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणातील सोयाबीन सुकलेला आहे आणि अजून जर दोन तीन दिवस पावसाचा जर खंड राहिला तर जास्तीत जास्त पिके ही सुकून जातील आणि प्रत्येक त्या भागातील प्रत्येक सोयाबीन शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आलेली आहे.
वाढत्या लोकसंख्येमुळे शहरात तबेल्याच्या दुधाची मागणी वाढत आहे. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यातही तबेल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून दूध उत्पन्न वाढवण्याबरोबरच शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यावरही भर दिला जात आहे. दोन हजार तेरा चौदा या वर्षात या परिसरात म्हशींचे फक्त सोळा तबेले होते. आता ही संख्या चोवीसवर झाली आहे. पनवेल तालुक्यातल्या पशुधनात वाढ झाली आहे. त्यासाठी पशुसंवर्धन कार्यालयातून वेळोवेळी शिबिरं घेऊन मार्गदर्शनही करण्यात येतं. तबेल्यातल्या दुधाचा भाव पिशवीबंद दुधापेक्षा जास्त असला तरी ताजं भेसळमुक्त दूध घेण्याकडे ग्राहकांचा कल वाढला आहे.
घेतो. पिशव्यांच्या दुधावर विश्वास नाही, कारण आपण टीव्हीला बघतो आणि वेळोवेळी यांचं काय करतात, वेगवेगळा म्हणजे भेसळ करतात, त्याच्यामुळे आरोग्याला घातक असतं. लहान मुलं पिल्यानंतर त्याच्यापासून त्याचं नुकसान होतोय, म्हणून आम्ही विचार करतो तर त्यापेक्षा तबेल्याचा दूध हा डायरेक्ट येतो, टँकरने येतो आणि भेसळ होण्याची शक्यता नाही वाटत, म्हणून आम्ही तबेल्याचा दूध घेतो.
आदिवासी साहित्य परिषदेचे संस्थापक पुरोगामी साहित्यिक नेताजी राजगडकर यांचा प्रथम स्मृतिदिन नागपूरच्या हिंदी मोरभवन इथं साजरा करण्यात आला. आदिवासी साहित्य परिषद आणि बहुजन संघर्ष मासिकाच्या वतीनं हा कार्यक्रम साजरा झाला. आदिवासींचं साहित्य जनसामान्यांपर्यंत पोहोचावं यासाठी राजगडकर यांनी आदिवासी परिषदेची स्थापना केली असं बहुजन संघर्ष मासिकाचे संपादक नागेश चौधरी यांनी यावेळी सांगितलं. ज्येष्ठ विचारवंत या वा वाडस्कर यांनीही यावेळी नेताजींच्या आठवणी जागवल्या.
अमर झालेली व्यक्ती आहे नेताजी. त्यांचं स्मरण करणं म्हणजे त्यांच्या आठवणी पुढे नेणे एवढं नव्हे, त्यांचं काम सुद्धा पुढे नेणं. आदिवासींना मी एक लढवय्या जमात या दृष्टिकोनातून.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण काल सातारा जिल्ह्यातल्या तरड गावाजवळ चांदोबाचा लिंब इथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडलं. टाळ मृदुंगांचा गजर आणि विठ्ठल नामानं अवघा परिसर दुमदुमून गेला. अश्वपूजा करून लाखो भाविकांनी उभं रिंगण पाहण्यासाठी गर्दी केली होती. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या आवडत्या गणरायाचं आगमन आता दोन महिन्यांवर आलं आहे. कोल्हापूरच्या कुंभार गल्ल्यांमध्ये गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे.
गणेश चतुर्थीला अवघे दोन महिने उरल्याने कुंभारवाड्यामध्ये लगबग सुरू झाली आहे. कोल्हापुरातील बापट कॅम्प परिसरात गणेश मूर्ती बनवणारे अनेक कारखाने आहेत. या ठिकाणी घरगुती आणि सार्वजनिक मंडळांसाठी गणेश मूर्ती बनवल्या जातात. एक फुटापासून ते अगदी पंधरा फुटापर्यंतच्या गणेश मूर्ती इथे साकारल्या जातात. त्यासाठी आवश्यक ते प्लॅस्टर राजस्थानाहून येतं. प्लॅस्टरच्या किमतींमधली वाढ आणि कामगारांची मजुरी वाढल्याने गणेश मूर्तींच्या दरात यंदा वाढ होणार आहे. इथे तयार होणाऱ्या कच्च्या तसंच विविध रंगातील पक्क्या मूर्ती सांगली, मिरज, सातारा, कराड इथपासून विजापूर, बंगलोर, चेन्नई, हैदराबादपर्यंत पाठवल्या जातात. आपली तिसरी पिढी या मूर्तिकामाच्या व्यवसायात कार्यरत असल्याचं कोल्हापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार सुरेश माजगावकर यांनी सांगितलं.
आम्ही साधारण ती तीस वर्षे आम्ही काम काम करतोय. साधारण आमच्या गोवा, मद्रास, बेंगलोर वगैरे, सोलापूर, पंढरपूर या साईडला आमच्या मोठ्या मूर्त्या जवळजवळ पाच फुटापासून अकरा फुटापर्यंत आमच्या जातात मूर्त्या.
दगडूशेठ गणपती, पाटील गणपती, सिंहासनाधिष्ठित गणपती या बरोबरीने आता जय मल्हार, लालबाग, हरिहरेश्वर, नंदीशंकर आणि दाक्षिणात्य देवदेवतांच्या रूपातील मूर्तींना इथे मागणी आहे.
ओदिशातल्या जगन्नाथपुरी इथं या शतकातल्या सर्वात मोठ्या मानल्या जाणाऱ्या जगन्नाथ रथयात्रेला काल सुरुवात झाली. भगवान जगन्नाथाच्या नवकलेवर महोत्सवामुळे यावर्षीच्या यात्रेला मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. या रथयात्रेसाठी देशातून तसंच परदेशातून लाखो भाविक पुरीमध्ये दाखल झाले आहेत. हिंदू पंचांगाप्रमाणे अधिक आषाढ महिना असल्यावर नवकलेवर हा महोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा एकोणीस वर्षांनंतर हा महोत्सव झाला. रथयात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत दोन महिलांचा मृत्यू झाला तर सहा जण जखमी झाले. पुरीप्रमाणेच गुजरातमध्येही अहमदाबाद इथं भगवान जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. पुण्याच्या बालगंधर्व संगीत रसिक मंडळातर्फे दिला जाणारा बालगंधर्व गुणगौरव पुरस्कार यंदा नागपूर इथल्या प्रसिद्ध गायिका डॉक्टर कल्याणी देशमुख यांना काल देण्यात आला. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते देशमुख यांना गौरवण्यात आलं. पंधरा हजार रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. संगीत रंगभूमीला योगदान देणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी विविध पुरस्कार देऊन मंडळातर्फे गौरवण्यात येतं. यंदा या पुरस्काराचं तेरावं वर्ष आहे. संगीत रंगभूमी काही काळ सुप्त अवस्थेत असली तरी तिच्यात आपली पाळंमुळं आहेत. मात्र ऋतुचक्राच्या नियमानुसार तिला पुन्हा पालवी फुटेल असा विश्वास प्रभू यांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिम्बॉसिसचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्याम ब मुजुमदार होते. यावेळी अण्णासाहेब किर्लोस्कर पुरस्कार, गायनाचार्य भास्करराव बखले पुरस्कार, गो ब देवल पुरस्कार, काकासाहेब खाडिलकर पुरस्कार असे पुरस्कार देऊन विविध मान्यवरांना गौरवण्यात आलं. मंडळातर्फे काढण्यात येणाऱ्या रंगबहार या स्मरणिकेचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. यानिमित्त आयोजित नाट्य मैफिलीत अनेक मान्यवर कलावंतांनी विविध नाट्यपदं सादर केली.
अमेरिकेतल्या सॅन दिएगो इथं झालेल्या किशोर गटातल्या जागतिक गोल्फ अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद भारताच्या शुभम जगलान यानं पटकावलं आहे. तीन दिवसांच्या एकत्रित गुणांच्या बळावर दहा वर्षांच्या शुभमनं या स्पर्धेत बाजी मारली. हरियाणाच्या ग्रामीण भागातील दूध विक्रेत्याचा मुलगा असलेल्या शुभमनं मिळवलेलं हे यश देशासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. I P एलच्या प्रशासकीय परिषदेनं आज मुंबईत तातडीची बैठक बोलावली आहे. चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स या संघांना दोन वर्षासाठी निलंबित केल्याच्या पार्श्वभूमीवर तोडगा काढण्यासाठी या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या समितीनं दिलेल्या निर्णयानुसार गेल्या आठवड्यात या दोन संघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यान आज हरारे इथं दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना रंगणार आहे. पहिल्या टी ट्वेंटीमध्ये भारतानं झिम्बाब्वेवर चोपन्न धावांनी मात केली होती. त्याआधी हरारे इथं एकदिवसीय क्रिकेट शृंखलेवर भारतानं तीन शून्य अशी विजयाची मोहर उमटवली आहे. आजचाही सामना जिंकून अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात भारतीय संघ संपूर्ण दौरा खिशात घालण्याचा प्रयत्न करेल, तर दुसरीकडे यजमान झिम्बाब्वेचा संघ अखेरची संधी साधण्याचा प्रयत्न करेल. हवामान. येत्या चोवीस तासात राज्यात बहुतेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केंद्रीय कामगार संघटनेच्या प्रतिनिधींची नवी दिल्लीत भेट घेणार. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी लष्कराकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी एकशे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. I P L प्रशासकीय परिषदेची आज मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. आणि भारत झिम्बाब्वे दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.